हे बघ, मस्त आपलं असं फ्रूट सॅलेड तयार झालं. कधी कधी काय होतं बघा, घरी फळं आणलेली असतात आणि ती खाल्ली जात नाही. माझ्याकडे पण तसंच झालं, भरपूर फळं आणलेली होती पण ती कुणी खात पण नाही. हे बघा, संत्रं, मोसंबी, चिक्कू, केळी, डाळिंब, सफरचंद, भरपूर फळं आहेत. तर ती खाणार कुणी नाही, तर म्हटलं चला आता ह्याचं काहीतरी करते. आज मी ह्याचं फ्रूट सॅलेड बनवणार आहे. केळी वगैरे सोलून घेते, सगळी फळं चिरून घेते. सगळी फळं चिरून घेते मी. डाळिंब सोलून घेतले बघा, सफरचंद वगैरे, मोसंबी, केळी सोलून घेते, चिरून घेते सगळी. त्याआधी एकीकडे बघा दाखवते. हे दूध तापवून घेतले मी, गरम केले, गॅस बंद करते. थोडंसं दूध घेतले, त्यात मी कस्टर्ड पावडर घालते. कस्टर्ड पावडर घालून चांगलं मिक्स करून घेते. हे बघ, त्याच्या गुठळ्या काढल्या. फळं सगळे चिरून घेते. ह्या दुधामध्ये साखर घालायची, दाखवते तुम्हाला. ही साखर त्या दुधात घालते, उकळू देते परत दूध. साखर टाकली आहे ना, म्हणजे मग ते गार होईल आपली सगळी फळं चिरून होईपर्यंत. चिरून घेते सगळी फळं. केवीचं पण साल काढून बारीक चिरून घेते. आता सध्या द्राक्षांचं सीझन नाही आहे ना, द्राक्षे असल्यावर अजून छान, पण आता नाही आहेत आणि माझ्याकडे नाहीत पण द्राक्षे नाही आहेत. जे फळं आहेत ती आपण वापरू मस्त, कारण इतकी फळं आणलेली असतात पण ती खायला नको म्हणतात कोणी. चला म्हटलं असं मस्त फ्रूट सॅलेड करूया. तिकडे ते दूध पण गार होते, साखर टाकून उकळून घेतले ते.
हे बघा, सगळे फळं चिरून झाले. किवी आहे, मोसंबी, मोसंबी थोडंसंच घेतलं सोलून मी, पूर्ण नाही घेतलं. सफरचंद आहेत, डाळिंब आणि हे केळं. जी फळं होती ती घेतलीत आणि मी अजून एक वस्तू घालणार आहे त्यात, दाखवते तुम्हाला काय घालते ती. आपण दूध तर साखर घालून ठेवले, कस्टर्ड पावडर घातली दुधामध्ये थोडीशी. हे बघा, ही ओली खजूर आहे माझ्याकडे, आत्ताच घेतला आहे बॉक्स मी. ह्यातल्या दोन तीन ह्या ओल्या खजूर ह्यात घालणार आहे मी, अगदी दोन तीन बारीक चिरून घालते ह्यातमध्ये, बारीक चिरून घालते. ही ओली खजूर शरीरासाठी खूप छान असते. आपण लाडू वगैरे बनवतो ना, त्यात साखर वगैरे नसेल वापरायची आपल्याला, तर ही ओली खजूर आपण वापरू शकतो. आता त्या दुधामध्ये सगळं मिक्स करून घेते. ही इतकी सगळी फळं वाया जाऊ द्यायची नाही म्हणून हा आट्टापिटा. आणि जे साहित्य आहे घरात ते घालून आता ही ओली खजूर मी घेतलेली होती म्हणून घालते, नसेल तर तुम्ही काजू बदाम वगैरे पण बारीक करून घातले तरी चालतील. मी काजू बदाम नाही घालणार आहे. हे कस्टर्ड पावडर घातलेलं दूध घालते त्यात. आता हे सगळी फळं एक एक करून घालते मी त्यात. मस्त मिक्स करून घेते हे.
हे मस्त असं हे छान थंड होऊ द्यायचं फ्रीजमध्ये ठेवून आणि मग खायला घ्यायचं. आणि दूध पूर्ण गार झाल्यावरच फळं मिक्स करायची त्यात. मस्त असं आपलं हे फ्रूट सॅलेड तयार झालं. बऱ्याचदा आपल्याकडे फळं आणल्यावरती खाल्ली जात नाहीत, वाया जातात. माझ्याकडे पण तसंच होतं नेहमी. हे बघ, आता हे सहज खाल्लं जाईल. फ्रीजमध्ये ठेवते मस्त आणि गारगार खायला देते. कसं वाटलं कमेंट करून सांगा. आवडलं तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. शिवाय बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या रोजच्या रोज रेसिपी तुम्हाला बघता येतील.